नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की त्रिफळा चूर्ण घेण्याची योग्य पद्धत कुठली. आता त्रिफळा चूर्ण माहीत नाही किंवा त्रिफळा चूर्ण हे नावच ऐकलं नाही असा माणूस निदान भारतात तरी सापडणार नाही, कारण भारत ही आयुर्वेदाची भूमी आहे आणि ह्याच आयुर्वेदातलं एक महान चूर्ण म्हणजे त्रिफळा चूर्ण. आवळा, हिरडा, बेहडा यांच्यापासून बनलेलं हे एक असं पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे की जर याचा यथायोग्य वापर केला तर अगदी कुठल्याही आजारामध्ये ते लाभ देऊ शकतं. आज आपण पाहणार आहोत की हे त्रिफळा चूर्ण कशाबरोबर घ्यायचं, कधी घ्यायचं आणि किती प्रमाणात घ्यायचं, आणि आता हे सगळं ठरतं ते त्रिफळा चूर्ण कशासाठी घ्यायचं आहे याच्यावर. जनरली त्रिफळा चूर्णाचा जास्त वापर केला जातो तो पोट साफ करण्यासाठी, पोट साफ व्हावं म्हणून. पण काही लोकांची अशी तक्रार असते की त्रिफळा चूर्ण घेऊनही आमचं पोट साफ होत नाही. तर माझ्या दृष्टीने ही तक्रार नाही, तर ही एक प्रकारची टेस्ट आहे. कशी? तर टेस्ट अशी की जर त्रिफळा चूर्ण घेऊनही तुमचं पोट साफ होत नसेल तर त्या अर्थी तुमच्या शरीराला, तुमच्या आतड्यांना कोरडेपणा आलेला आहे, रुक्षता आलेली आहे आणि त्रिफळा चूर्णाने ही गोष्ट तुमच्या लक्षात आणून दिलेली आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. मग आता करायचं काय? तर त्रिफळा चूर्ण घेताना, पोट साफ करण्यासाठी त्रिफळा चूर्ण घेताना तुम्ही ते पाण्यासोबत न घेता ते तुपासह घ्यायचं. तुपासह त्याचं जर तुम्ही चाटण केलं किंवा गुळाबरोबर मिक्स करून जर त्रिफळा चूर्ण घेतलं तर तुमच्या आतड्याला किंवा तुमच्या शरीराला आलेली जी रुक्षता आहे ती काही प्रमाणात दूर होते आणि पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. आता हे त्रिफळा चूर्ण एक प्रिकॉशन म्हणून जर तुम्ही केसांच्या आरोग्यासाठी घेत असाल किंवा डोळे चांगले राहावेत म्हणून जर तुम्ही त्रिफळा चूर्ण वापरणार असाल तर Ayurveda असं सांगतोय की ते रसायन काळी घ्यावं. आता रसायन काळ काय असतो? तर रसायन काळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी किंवा अनुशापोटी हे चूर्ण घेणं. कसं घ्यायचं आहे? तर हे चूर्ण जर सकाळी रिकाम्या पोटी मधामध्ये कालवून त्याचं जर चाटण केलं तर केस गळत नाहीत, केस पांढरे होत नाहीत, डॅन्ड्रफ कधीच होणार नाही आणि डोळेसुद्धा तेजस्वी बनतात. आता जर ऑलरेडीच तुम्हाला केसांची काही समस्या असेल किंवा डोळ्यांच्या एखाद्या आजारामध्ये हे चूर्ण तुम्ही घेणार असाल तर मात्र ते सकाळी घ्यायचं नाही, तर ते रात्री झोपताना घ्यायचं आहे. कारण Ayurveda असं सांगतोय की निशाकाळ म्हणजे रात्री झोपताना हे चूर्ण किंवा हे औषध घेणं हे केसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करतं किंवा केसांच्या संदर्भाने जे आजार आहेत ते दूर होतात, डोळ्यांचे जे काही आजार आहेत ते दूर होतात आणि म्हणूनच आयुर्वेदाने त्याच्यासाठी निशाकाळ सांगितलेला आहे. जर तुम्हाला त्रिफळा चूर्ण पित्त कमी व्हावं म्हणून घ्यायचं असेल तर तिथेसुद्धा तुम्ही पित्तासाठी सुद्धा घेऊ शकता, कारण त्रिफळा चूर्ण पित्तसुद्धा कमी करतं. तसं तर त्रिफळा चूर्ण तीनही दोषांवरती चालतं, पण जर पित्तावरती, पित्ताच्या काही त्रासावरती तुम्हाला घ्यायचं असेल, जसं की घशामध्ये, छातीमध्ये जळजळ होते किंवा जेवण केल्यानंतर आग पडते, तर अशावेळी त्रिफळा चूर्ण नुसतं न घेता या त्रिफळा चूर्णामध्ये तुम्ही दुप्पट प्रमाणात खडीसाखर मिक्स करायची आहे आणि हे चूर्ण मधासह किंवा तुपासह जर चाटण या स्वरूपात घेतलं तर तुमची होणारी ही ॲसिडिटीची तक्रार हे त्रिफळा चूर्ण नक्की दूर करतं. तसंच जर तुम्हाला अजीर्णाचा काही त्रास असेल किंवा अन्नपचन व्यवस्थित होत नसेल, अंग जड पडत असेल किंवा भूकच लागत नसेल तर अशा पचनाच्या आजारांच्या याच्यामध्ये सुद्धा तुम्ही त्रिफळा चूर्ण वापरू शकता. इथे मात्र ते वापरताना कोमट पाण्याबरोबर वापरायचे. तसंच हेच त्रिफळा चूर्ण अनेक प्रकारच्या त्वचारोगांमध्ये सुद्धा वापरलं जातं. आता त्वचारोगांमध्ये वापरताना कसं वापरायचं आहे तर त्वचारोगांमध्ये वापरताना त्रिफळा चूर्ण ह्या स्वरूपात न वापरता मी इथे असा सल्ला देईल की ह्या त्रिफळ्याचा हिम बनवायचा आहे, त्रिफळा हिम बनवायचा आहे. आता हिम कसा बनवायचा आहे तर सोपं आहे. साधारणपणे एक चमचा त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना साध्या थंड पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि मग हे पाणी सकाळी उठून गाळून घ्यायचे. याला त्रिफळा हिम असं म्हणतात. हा त्रिफळा हिम अनेक प्रकारच्या रक्तदुष्टीमध्ये चांगलं काम करतो, रक्तशुद्धी करतो आणि म्हणूनच अनेक प्रकारच्या त्वचा रोगांमध्ये हा त्रिफळा हिम वापरला जातो. तर असंच अजूनही अनेक आजारांमध्ये हे त्रिफळा चूर्ण विशिष्ट अनुपानाबरोबर विशिष्ट वेळी विशिष्ट प्रमाणात दिलं तर खूप चांगला रिझल्ट दाखवतं. आता पोट साफ करण्यासाठी जर घ्यायचं असेल तर थोडं प्रमाण याचं जास्त द्यावं लागतं. आता एक्झॅक्ट किती प्रमाण घ्यायचं आहे हे खरं तर हे त्या व्यक्तीची प्रकृती, त्या व्यक्तीचा कोठा, त्याचं वजन काय आहे किंवा त्याचा आजार नेमका कोणता आहे याच्यावर खरं तर ठरत असतं. पण एक जनरल सांगायचं झालं तर तीन ते चार ग्रॅम त्रिफळा चूर्ण घ्यायला हरकत नाही. असो, आपल्या ऋषीमुनींनी शोधलेलं हे एक दैवी कॉम्बिनेशन आहे असं माझं मत आहे. अनेक रुग्णांमध्ये अनेक वेळा अनेक पद्धतीने वापरून त्याचे प्रत्यक्ष रिझल्ट पाहिलेले आहेत. त्रिफळा चूर्णाविषयी दिलेली या माहितीने तुमचा त्रिफळा चूर्णाविषयी, आयुर्वेदाविषयी आदर अजून जास्त प्रमाणात वाढेल असा विश्वास वाटतो. जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कळवा. याच्याबद्दल काही शंका प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.